Maharashtra राज्यातील माझ्या तमाम पोलीस बांधवांना, जे शेती करतात त्यांना सप्रेम नमस्कार. माझे नाव संजय सुखदेव सरोदे, मुक्काम पोस्ट म्हैसगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी सध्या पुणे लोहमार्ग जिल्ह्यात पोलीस हवालदार या पदावर आहे. मौजे म्हैसगाव येथे माझी 6 एकर शेतजमीन आहे. सदरची जमीन कुर्डवाडी बार्शी रोडवर म्हैसगाव या ठिकाणी आहे. सदर ठिकाणी मी पूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करतो. सदर ठिकाणी माझी 1 एकर केशर आंबा बाग, 1 एकर सुपर गोल्डन सीताफळ, 125 नारळाची झाडे, तसेच 3 एकर तैवान पिंक, सर्व फळबाग मी सेंद्रिय पद्धतीने करीत आहे. त्यासाठी मला माननीय सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री नानासाहेब कदम तसेच संगणक अभियंता श्री शुभम बागल, राहणार वाखरी, हे मदत करीत असतात. थोड्याच दिवसात मी त्यांचे मार्गदर्शनाखाली मौजे म्हैसगाव येथे 10 ड्रम थेरीचा प्लॅन्ट करीत आहे, जेणेकरून माझी रासायनिक खतांवरील खर्च मर्यादा 70 टक्क्यांनी कमी होणार आहे. त्याकरिता आपण माझ्या शेतीस अवश्य भेट द्यावी ही विनंती.